श्री स्वामी समर्थ सगळ्यांना हाय, नमस्कार. तर आपल्या व्हिडिओमध्ये तुमचं खूप स्वागत आहे आणि आपल्या चॅनलला लाईक करा, सबस्क्रायबर करा आणि असंच कमेंट करा. आणि बघा आता मांजरा नदीला पाणी किती लय आले आणि कोणाकोणाला मांजरा नदी माहिती आहे त्यांनी नक्की कमेंटमध्ये सांगा. चला, तरी हा रस्ता आहे जाण्यासाठी पण आणि येण्यासाठी पण गावातून मांजरा नदीकडे. बघा हे मांजरा नदीच्या आपण आता खूप जवळ आलेले आहे. हे का हे डॅम आहे मोठा आणि हे आहे मांजरा नदी. कोणाकोणाला माहिती आहे त्यांनी कमेंटमध्ये नक्की सांगा. हे लातूर मांजरा नदी म्हणून ओळखली जाते. भरपूर मोठी आहे आणि हे डॅम पण भरपूर मोठा आहे आणि लातूर मांजरा नदी डॅम म्हणून ओळखला जाते हे. आणि लातूरवाल्या तर लातूरवाल्याला तर माहितीच आहे.
हे कबूतर नसतात ते त्याच्यासारखे.
आता डॅमवर
हे कबूतर नसतात ते त्याच्यासारखे.
आता डॅमवर.
हे कबूतर नसतात ते त्याच्यासारखे.
तिथून बाहेर
आणि हे आहे मांजरा नदीकाठीचं महादेवाचं मंदिर. इथं भरपूर लोक सकाळी पहाटे पाच वाजल्यापासून तर पार दिवस मावळजुकना गर्दी राहते आहे बघा. खूप छान मंदिर आहे. पहिलं हे महादेव तिथं भरमदात होता मांजरा नदीमध्ये, संगमामध्येच होता नदीच्या मधोमधी. पण नंतर आता इथं आणून बसवले आहे डॅम होण्याच्या अगोदर. आणि पूर्ण गाव इथंच येतं आहे दर्शनासाठी, तर तुम्ही पण दर्शन घ्या नक्की. आणि आपल्या मांजरा नदीचा व्हिडिओ कसा वाटला का नाही नक्की कमेंटमध्ये सांगा. आणि लाईक करा, सबस्क्राईबर करा आणि असं छान छान व्हिडिओ बघत राहा मस्त. आणि तुम्ही पण नक्की दर्शन घ्या. खूप छान मंदिर आहे, एकदम शांत वातावरण, नदीकाठी, मांजरा नदीकाठी, लातूर मांजरा नदी. कोणाकोणाला माहिती आहे नक्की कमेंटमध्ये सांगा. आणि आपल्या गावाकडचे असेच व्हिडिओ बघत राहा आणि न दर्शन घ्या. तरी आपला लातूर मांजरा नदीचा व्हिडिओ कसा वाटला आणि पाणी कसं आहे नक्की कमेंटमध्ये सांगा. आणि एवढं पाण्याची भीती वाटत होती, असं खळखळ आवाज येणाऱ्या, खूपच भीती वाटत होती. तरी आपला व्हिडिओ कसा वाटला नक्की कमेंटमध्ये सांगा आणि लाईक करा, सबस्क्राईबर करा. चला मग बाय.